चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
अनाया निर्मळ पाणी गेलो मी या कासारी, अनाया निर्मळ पाणी गेलो मी या कासारी, ही लगबग भरोनी झारी तो परत फिरे तो तुमचा शर आला, कसा उळात रुनी बसला, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, श्रावण बाळ, श्रावण बाळ. खांद्यावरती कावड घेतली होती, माझ्याकडे बघा. एका डोलीमध्ये आईला बसवलं होतं, एका डोलीमध्ये बापाला बसवलं होतं, आणि तो श्रावण बाळ आपल्या आई वडिलांची तीर्थयात्रा करायला निघाला होता. एका डोलीमध्ये आई होती, एका डोलीमध्ये आंधळा बाप होता, एका डोलीमध्ये आंधळी आई होती. आई वडिलांची तीर्थयात्रा करत होता आणि एका दुपारच्या वेळेला एका वडाच्या झाडाखाली मुक्काम पडला दुपारच्या विसाव्याला. तर ती आंधळी आई म्हटली, श्रावणा खूप तहान लागली रे. तहान लागली म्हणून ती डोली त्यानं झाडाखाली मांडली, पाण्याची झारी घेतली आणि सरोवराच्या दिशेनं निघाला. तर त्याच अरण्यात दशरथ राजा एका झाडावरती बसून शब्दवेधी बाण लावून तयार होता. एखादं व्यात पाणी प्यायला येईल, बुडबुड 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 असा आवाज येईल, मी बाण सोडेल आणि माझा क्षत्रिय धर्म निभावेल म्हणून दशरथ राजा बाण लावून बसला होता. कधी बुडबुड आवाज येतो याची वाट पाहत होता. तेवढ्यामध्ये श्रावण बाळ पाण्याची झारी घेऊन गेला होता. ऐकावो धामणगावकर, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, अर्थ कळेल अर्थ, आई आईचं हृदय कळेल. बुडबुड बुडबुड आवाज आला आणि कोणीतरी व्यात पाणी प्यायला आलंय. दशरथ राजानं बाण सोडला तर तो बाण श्रावण बाळाच्या थेट काळजामध्ये लागला. अनाया निर्मळ पाणी गेलो मी या कासारी, अनाया निर्मळ पाणी गेलो मी या कासारी, ही लगबग भरोनी झारी तो परत फिरे तो तुमचा शर आला, कसा उळात रुनी बसला, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, श्रावण बाळ, श्रावण बाळ, हाय राम राम आवाज आला, हाय राम म्हणून आवाज आला. धावतच गेला दशरथ राजा. पाहिलं तर कुणीतरी कुणातरी व्यक्तीला माझा बाण लागलाय. हो, बाणाला झेललं, बाण बाजूला काढायला लागला आणि आता तो श्रावण म्हणायला लागला, राजा तुम्ही कोण आहात? मी, मी अयोध्येचा राजा आहे रे, मी शब्दवेधी बाण लावला होता रे, तुला माझा बाण लागला, मला माफ कर रे राजा. त्या ब्राह्मण पुत्रावधूनी शोकाकुल झाला रुमनी, आसवे आणुनी नयनी तो वदला, अंत तुझ्या नाशाला मी पापी श्रावण बाळा. हे राजा, हे श्रावण, माझ्या हातानं तुझं मरण माझं माझं दुर्भाग्य आहे, मला माफ कर रे श्रावण. तो श्रावण म्हणत होता, राजा आता माझ्याकडे वेळ कमी आहे, तुमचा बाण तर मला लागलाय, तुमच्या बाणानं माझं मरण असू दे, आता मी मरणार आहे, पण ऐका ना राज, त्या त्या झाडाखाली माझे आंधळे आई वडील बसलेले आहेत, ऐका आई, ऐका आई, त्या आंधळ्या त्या झाडाखाली माझी आंधळी आई आहे, अ माझा बाप बसलेला आहे, त्यांना खूप तहान लागलेली आहे, त्यांना जर कळालं ना मी राहिलो नाही तर माझे आई वडील पाणी पिणार नाही. एक काम करा राज, ही पाण्याची झारी घ्या, चालत चालत जा, मला वचन द्या राज, मला वचन द्या, माझ्या आई वडिलांना पाणी पाजल्याशिवाय सांगू नका राज, त्यांचा पोरगा गेलाय, राज वचन द्या. हो, राजाला वचन दिलंय, श्रावण बाल धरणीला पडलाय. ऐका ऐका, पाण्याची झारी घेऊन राजा निघालाय. पायाची चाहूल लागली, पायाची चाहूल लागली, जशी पायाची चाहूल लागली ना, आलास का रे राजा, फार दूर गेला होतास का रे, हे श्रावणा फार लांब गेलतास का रे, हे श्रावणा बोल की र, आम्ही त्रास दिलाय का रे तुला श्रावणा? हे राजा आमचा त्रास आहे तुला, आम्ही आंधळे आहोत ना रे, आम्ही तुला उगीच तीर्थयात्रा करायला लावतोय रे, तू उगीच आमच्यासाठी त्रास घेतो रे, तुझ्यासारखी मुलं आता राहिली नाही श्रावणा. बोलणार रे श्रावणा, बोलणार रे श्रावणा, अरे बोलणार रे श्रावणा. श्रावण नाही, श्रावण नाही ना, बोलत का नाही रे राजा? राजा बोलायला तयार नाही. मी जर बोललो तर हे पाणी पिणार नाही. अरे बोलणार रे राजा, तू जर बोलला नाही ना श्रावणा, तुझ्या आजचा आम्ही पाणी पिणार नाही, मग बोलणार आहे. तर राजा म्हणतोय मी श्रावण नाही, मी राजा आहे. अरे असशील रे, म्हटले तू राजा, आमचा राजा कुठे रे? तू असशील रे राजा, तू अयोध्येचा असशील रे, आम्हाला त्याच्याशी काही नाही रे. आमचा राजा कुठे रे? आमचा श्रावण रूपी राजा कुठे रे? कुठे आहे माझा राजा रे? कुठे रे राजा? तुमच्या राजाला माझ्याकडून बाण लागला. काय तो वैद्याकडे आहे का? तो बरा होणार आहे का? परत येणार आहे का? नाही, माझ्या बाणानं तुमचा बाळ मरून गेला. काय?
त्या डोलीतून ती आंधळी माय दारामध्ये पडते. हंबरडा फोडून माय रडायला लागते, हंबरडा फोडून बाप रडायला लागतो. अरे राजा, आमच्या बाळाला मारतोस? हे दशरथा, आमच्या बाळाला मारतोस आणि आम्हाला प्यायला पाणी आणतोस? अरे लक्षात ठेव राजा, तुझ्या हातचं पाणी पिऊन आम्ही जगणार नाही. आमच्या पोराला मारतोस आणि तुझ्या हातचं पाणी प्यायला आम्हाला देतोस. लक्षात ठेव दशरथा, लक्षात ठेव राजा, आम्ही तुझ्या हातचं पाणी पिऊन जगणार नाही, आम्ही पुत्राच्या वियोगामध्ये मरणार आहोत. पण पुत्राच्या वियोगामध्ये मरताना तसं नाही मरणार. तुला श्राप आहे आमचा श्राप. आम्हास इथे झाले पुत्र दुःख. हे राजा, आम्हास इथे झाले पुत्र दुःख, परी तू पावसी पुत्र शोक. चार मुलं असतील तुला, पण अंत समयाला तुझ्याजवळ एकही पोरगा नसेल. हा एक आईचा श्राप आहे. जा, एक आईचा श्राप आहे. पोरगा मेल्यावर आई वडील राहत नाही. तसं मरत राजाला श्राप दिला जातो. ज्यावेळेला दशरथ राजाला कैकई माता दोन वर मागते ना, दोन वर टाकतो, दोन वर मागते ना कैकई माता. पहिल्या वरानं भरताला गादी आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास. त्यावेळेला तो धरणीला पडतो ना दशरथ वनवे महाराज, त्यावेळेला त्या पटलावर त्या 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 भिंतीवर त्याला चित्र दिसतं. ते बघ कौशल्य, ते बघ, ते बघ मला चित्र दिसतंय बघ, ते बघ ते आंधळे आई वडील बसलेले झाडाखाली, ते बघ तो श्रावण पाणी घ्यायला आलाय, तो बघ माझा बाण सुटलाय, हाय राम म्हणून तो श्रावण खाली पडलाय, मी त्याला वचन दिलंय बघ, ते बघ दिसतंय मला, ते बघ दिसतंय मला. कौशल्या म्हणते मला नाही दिसत हो राज, तुला नाही दिसणार कौशल्य, मी केलंय ना कर्म, मला फेडावं लागेल ना, तुला नाही दिसणार कौशल्य, ते बघ दिसतंय मला. आपल्या प्रत्येकाला दिसत असतं भिंतीवर चित्र, प्रत्येकाला दिसतं मरताना तुम्ही काय केलंय, कुणाच्या टोप्या आपल्या डोक्यात घेतल्या दिसतं रे दादांनो, काळजी करू नका, दिसतं रे तिथं त्या भिंतीवर दिसतंय त्या राजाला, ते बघ दिसतंय बघ कौशल्य मला, ते बघ त्या आईनं श्राप दिलाय मला, ते बघ त्या आई म्हणते राजा माझ्या पोराला मारलंस ना, मग तुला चार मुलं असतील, तुझ्याजवळ कोणी नसेल. बघ राम आणि लक्ष्मण गेलेत बघ वनवासात, भरत आणि शत्रुघ्न गेलेत बघ मामाच्या गावाला, माझ्याजवळ कोणी नाही बघ, मी मरतोय बघ कौशल्य, मी मरायला लागलो बघ कैवश्य. आणि अयोध्येचा राजा ते चित्र पाहता पाहता मरून जातो. आपल्याला घटना माहिती आहे, याच्यासाठी सांगितलं गड्या, फक्त आई श्राप देऊ शकते. हा लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. बरोबर बारा वाजले असतील. किती कथा सांगितल्या मी तुम्हाला आईच्या, खूप कथा सांगितल्या. एकच करा गड्या, एकच करा. आई गेल्यावर तिला दहा लाख खर्च करू, आई गेल्यावर दहा लाख खर्च करू नका.